नमस्कार, Supriya's Kitchen आणि लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बीन्सची भाजी झटपट कशी बनवायची ते पाहणार आहोत. इथे तेल गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरी घालून घ्यायची आहे. त्यानंतर लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याचं केलेलं वाटण घालून घ्यायचंय. त्यानंतर आपला जो घरचा साठवणुकीतला जो मसाला असतो म्हणजे काळं तिखट, लाल तिखट जे काही आहे ते इथे घालून घ्यायचंय आणि हे आपल्याला ह्या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर इथे आपल्याला जे बीन्स आहेत याला काही जण फरसबी सुद्धा म्हणतात, ते आपण नीट करून घेतलेले आहेत आणि ह्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. हे आपण इथे घालून घेतलेले आहे आणि ह्या मसाल्यामध्ये हे छान एक दोन मिनिट आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण थोडंसं पाणी घालायचं आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनसाठी ही भाजी जर तुम्ही बनवली तर खूप मस्त होते, टेस्टी होते आणि झटपट होते. तर अशा पद्धतीने तुम्ही ही बीन्सची भाजी बनवू शकता. तर यावरती झाकण ठेवून आपल्याला पाच ते दहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. साधारण पाच मिनिटांनंतर आपण हे झाकण काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि अशा तऱ्हेने ही बीन्सची भाजी म्हणजे फरसबीची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही तुम्ही चपाती भाकरी सोबत खाऊ शकता. तर ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.